Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
हिट अँड रन कायद्याविरोधात वाहतूक संघटनेच्या वतीनं संप पुकारण्यात आला आहे. देशभरातील ट्रक चालक, खासगी बस चालकांसह इंधन वाहतूक करणारे टँकर चालकही संपावर गेले आहेत. त्यामुळे पेट्रोल पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर पुण्यात पेट्रोल पंप बंद राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष ध्रुव रुपारेल यांनी आता खुलासा केला आहे.
नमस्कार, मी ध्रुव रुपारेल, अध्यक्ष, पेट्रोल डीलर असोसिएशन, पुणे. हा व्हिडिओ पब्लिकमध्ये जे गैरसमज आहे की पेट्रोल पंप बंद राहणार आहेत, त्या संदर्भात प्रकाशित केला जात आहे. पेट्रोल डीलर असोसिएशन पुणे तर्फे कुठलाही संप पुकारलेला नाहीये ना पेट्रोल पंप उद्यापासून किंवा आजपासून बंद राहणार आहेत. कृपया करून जनरल पब्लिकला आवाहन केला जातो की कुठल्याही बातमी किंवा खोट्या बातम्या किंवा अफवांवर विश्वास न ठेवता पेट्रोल पंपांवर गर्दी करू नये. ऑइल कंपनी आणि असोसिएशन ह्याची पूर्ण कोशिश राहणार की तुम्हाला पेट्रोल डिझेल सुरळीत भेटावे. कृपया करून अफवांवर आपण विश्वास न ठेवता गर्दी करू नये, हीच आमची विनंती.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.